जादूचा दगड. गोपाल मोरा गावात त्याच्या आईसोबत राहतो. तो लहानपणापासूनच तो प्रत्येक कामात कमकुवत असायचा. आज तो चांगल्या प्रकारे तरुण झाला होता, तरीही तो प्रत्येक गोष्टीत आजही कमकुवत आहे. गावातील इतर लोक त्याच्या ह्या कमकुवतेचा खूप फायदा घ्यायचे, विशेषतः तेव्हा जेव्हा त्याच्या गावातील बागेमध्ये आंबा आणि जांभुळाच्या झाडांना भरपूर फळं यायची.
काय गोपाल, आंबे तोडायला आलेस की जांभूळ?
दोन्ही.
<laughs>
एक तर तोडता येत नाही, दोन्ही तोडायला आलाय.
आईने सांगितलंय दोन्ही तोडून आण.
लहानपणापासून तू कधी गोट्यांवरही नेम धरू शकला नाहीस ना विटी दांडूवर, कशावरच नाही. हा बघ, नेम असा घ्यायचा असतो. होय, तो मी तोडलाय, तू घेऊ शकत नाहीस.
अरे पण हा माझ्या झाडाचा आहे.
तुझ्या झाडाचं आहे तर तुझ्या झाडावरून घे, हा तर जमिनीवर आहे ना. अरे नाही म्हटलं ना, हट. हवं असेल तर आधी नेम घेणं शिकून ये जा. जेव्हा तो घरी येऊन घडलेला प्रसंग सांगतो तेव्हा त्याची आई त्याला गावातील पंचायतमध्ये नेते आणि सरपंचाकडे त्यांची तक्रार करते.
सरपंच दादा, हे बघा, लालू, टिंकू आणि तुमच्या दीपकने माझ्या गोपाळला एकही आंबा घेऊ दिला नाहीये. सगळी फळं घेऊन पळाले ते लोक.
नाही बाबा, ते फळ आम्ही दगडाने तोडलं होतं. याचा नेम चुकला, त्यात आमची काय चूक?
हो काका, आम्ही याला आयतं तोडून कसं देणार?
बरोबर. जर तुमची इच्छा आहे की तुमच्या मुलालाही आंबे मिळावेत तर त्यालाही नेम घेता आला पाहिजे.
अरे पण.
बस आता घरी जा, माझ्याकडे व्यर्थ गोष्टी करण्यासाठी वेळ नाहीये.
अगं आई, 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 ऐक तर खरं. तुझ्यामुळे मी आधीच खूप काही ऐकलंय. जा, आता मला तुझं काहीच ऐकायचं नाहीये. ऐक ना आई. सांगितलं ना, नाही ऐकणार. जा, बागेत जाऊन नेम लावणं शिक.
असं बोलून रागाने आई तिथून निघून जाते. आई गेल्यामुळे गोपाळला खूप दुःख होतं आणि आईने फेकलेल्या त्या काठीकडे अगतिकपणे बघतो. नंतर काठी उचलून स्वतःशी बोलत गावातील बागेकडे निघून जातो.
माझा नेम का लागत नाही? माझं काय चुकतंय? काय करू कळतच नाहीये. हा तुम्हाला चावणार होता बाबा.
हो, मला कळलं ते बाळ. तू किती अचूक नेम धरून मारलंस. मी खूप प्रसन्न झालो.
पण मी या गोष्टीमुळेच तर दुःखी आहे. यावेळेस माझा नेम कसा लागला कुणास ठाऊक, पण लहानपणीच्या खेळांपासून बागेतील आंबे तोडताना माझा नेम कधीच लागला नाही.
पण का?
कुणास ठाऊक. गावातले सगळे लोक माझ्या झाडावर नेम लावून लावून सगळे आंबे तोडून नेतात. मला देत सुद्धा नाहीत. माझ्या आईने तक्रार केल्यास तिलाच उलटून बोलतात, तेही फक्त माझा नेम लागत नाही म्हणून.
तू मला ह्या अजगरापासून वाचवलंस. माझ्या दृष्टीने तू सर्वात मोठा नेमबाज आहेस. पण लोकांच्या नजरेत नेमबाज होण्यासाठी घे, या दगडाने नेम धर.
बाबा, एवढ्या मोठ्या काठीने नेम घेता येत नाही, तर एवढ्या लहान दगडाने काय नेम घेणार मी?
<laughs> हा साधारण दगड नाहीये बाळ, जादूचा दगड आहे हा. यावर तू कुणाचंही नाव लिहून किंवा कुणाचंही नाव घेऊन फेकशील, हा जाऊन त्यालाच लागेल. मग तो जगातील कोणत्याही कोपऱ्यात असला तरीही.
मग तो आंब्यांच्या बागेत जाऊन आंब्यांवर नेम घेऊन म्हणतो,
सगळे आंब, सगळी जांभळं. अरे वा!
तो सगळे आंबे आणि जांभूळ घेऊन परत येत असताना तेव्हा ते तिन्ही मुलं त्याला मध्येच थांबवतात. काय रे, आम्ही तोडलेले आंबे जांभूळ चोरून नेतोयस? हं!
नाही नाही, हे मी तोडलेत.
तू तोडलेस? पण कसे? झाडावर चढून?
नाही नाही, मी हे नेम घेऊन तोडलेत.
नेम घेतलेस आणि ते पण तू? हा, ठीक आहे, एक काम कर, पुन्हा नेम घे आणि अजून आंबे तोडून आण.
हे बघा, माझे आंबे आणि जांभळं परत करा, नाहीतर आज पुन्हा माझी आई रागवेल.
तुझी हीच लायकी आहे आणि एवढंच खायचंय ना तर जा, नेम घेऊन पुन्हा तोड.
असं का? ठीक आहे, आता नेम घेतो. लालू, दीपक.
आ, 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 आ.
अरे कुठे पळताय? तुम्हीच म्हटलं होतं ना, नेम घे आणि आंबे जांभळं घेऊन जा.
तो घरी जाऊन सगळे आंबे आणि जांभूळ आईला देतो. तेव्हा आईचा विश्वासच बसत नाही. तेव्हाच लालू, दीपक, टिंकू आणि सरपंच येतात. काही माणसांना घेऊन तिथे येतात.
माणसांनो, हाच आहे, मारा याला.
अरे अरे, पण माझ्या मुलाने काय केलंय?
याने माझ्या मुलाचं आणि त्याच्या मित्राचं डोकं फोडलंय.
नाही नाही, हा असं कसं करू शकतो?
आता आम्ही करून दाखवतो कसं फोडलं.
नाही नाही, मी तुमच्या पाया पडते सरपंच साहेब, माझ्या मुलाला क्षमा करा.
माणसांनो, बघताय काय? हिचंही डोकं फोडा.
नाही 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 नाही. सरपंच आणि त्याची माणसं.
ह्या घटनेनंतर अख्ख्या गावात गोपालची भीती पसरते. पण गोपालमुळे सरपंच आणि त्यांच्या मुलांचं डोकं फुटलं होतं, म्हणून त्यांच्या सांगण्यावरून सगळं गाव त्यांच्या विरोधात जातं. पण कुणीच त्याला काही म्हणण्याची हिंमत दाखवत नाही. जो पण गोपालला मध्ये थांबवून मारण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा लगेच गोपाल खिशातून दगड काढून हातात घ्यायचा आणि ते बघून सगळे पळून जायचे. काही दिवसांनी अशी परिस्थिती येते की गोपाल पूर्ण दिवसभर त्या दगडाशी एका चेंडूप्रमाणे खेळत खेळत अख्ख्या गावात फिरत बसायचा.
सगळे त्याला बघून भीतीने बाजूला व्हायचे, पण तरीही अख्ख्या गावाने त्याच्यासोबत बोलणं बंद केलं.
बाळगोपाळ, मी तर म्हणते तू हा जादूचा दगड फेकून दे. याच्यामुळे अख्खं गाव आपल्या विरोधात गेलंय. कुणीही आपल्याशी बोलत नाही. कुणालाही नातं ठेवायचं नाहीये. पूर्वी देखील कोण नातं ठेवत होतं आई? कमीत कमी गावातील बायका माझ्याबरोबर बोलत चालत तर होत्या. आता तर कुणी बोलत सुद्धा नाही. ठीक आहे आई, तू म्हणतेस तर फेकून देतो.
असं म्हणत तो जसा बाहेर येतो, त्याला दिसतं सगळं गाव सैरावैरा धावत असतं, किंचाळत असतं. त्यामध्ये सरपंच आणि सर्व मुलंही आहेत.
पळा! नागतोडे आपल्या शेताकडे जात आहेत. त्यांनी सर्व पिकं नष्ट केली तर आपण खाणार काय? यांना तर मारणेही शक्य नाहीये सरपंच साहेब. काय करणार? आता सर्व उद्ध्वस्त होईल.
सरपंच काका, कुणाला शेतात जाण्याची गरज नाहीये.
मग काय सगळं पीक नष्ट होऊ देऊ?
मी असताना आपल्या गावाचं पीक नष्ट होणार नाही काका. सगळ्या नागतोड्यांना मारून मारून पळवा.
आपलं पीक वाचलं, आपलं पीक वाचलं.
वहिनी, तुमच्या गोपालने तर कमालच केली. मुलगा असावा तर असा. आजपासून मी तुमच्या मुलाला गावातील सर्व तरुण मुलांचा सरपंच नियुक्त करतो.
आम्ही तुला सरपंच म्हणून स्वीकारतो गोपाल.
हो, आज आम्हालाही कळून चुकलं आहे. कुणालाही कमकुवत समजून त्याची कधी टिंगल करू नये. निसर्गाचं काहीच सांगता येत नाही, कधी कुणाला कशी शक्ती प्रदान करेल.
चलाख गवंडी. पालमपूर नावाच्या गावात एक कल्लू नावाचा गवंडी राहत होता. अहो, काय झालं? तुम्ही एवढे उदास का दिसताय?
होय कुसुम, मी आता गवंडी काम करून खूप दमलोय. 4 पिढ्यांपासून आपण फक्त गवंडी कामच करतोय. दुसऱ्या लोकांसाठी एकापेक्षा एक मोठे बंगले बनवतोय आणि आजपर्यंत आपल्यासाठी या झोपड्यापेक्षा अजून काहीही बनवू शकलो नाही.
अहो, हताश होऊ नका व. एक दिवस तुम्ही पण आपल्यासाठी बंगला बनवाल बघा.
कसं बनवणार ग? गवंडी कामामध्ये फक्त एवढेच पैसे कसे तरी मिळतात की 2 वेळचं फक्त जेवण मिळू शकतं.
अहो, आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवा, कुठला ना कुठला तरी रस्ता नक्कीच निघेल.
कल्लू गवंडी, जमीनदार साहेबांनी तुला लगेच बोलावलंय, ताबडतोब, आत्ताच्या आत्ता.
भोलाने सांगितल्यानंतर कल्लू गवंडी लगेचच जमीनदाराला भेटण्यासाठी त्यांच्या घरी जातो.
अरे ये ये कल्लू गवंडी, मला तुझ्याकडून बंगला बनवून घ्यायचा आहे, तोही खूप मोठा.
पण जमीनदार साहेब, 4 दिवसांपूर्वीच आपण माझ्याकडून मोठा बंगला बनवून घेतलाय आणि त्याआधीही 8-10 बंगले तुमच्यासाठी बनवून झालेलेच आहेत की.
बरोबर आहे, पण मला अजून एक मोठा बंगला बांधायचा आहे. हे घे पैसे, आजपासूनच कामाला लाग, म्हणजे आत्तापासूनच. आणि ऐक, या बंगल्याला पण इतर बंगल्यासारखं मजबूत बनव, म्हणजे 50 वर्ष भक्कम राहील.
आणि खरोखरच त्या दिवसापासूनच कल्लू गवंडी जमीनदारासाठी बंगला बनवायला सुरुवात करतो. बंगला बनवता बनवता पैशांचा बटवा बघून त्याच्या डोक्यात विचार येतो.
का नाही मी याच पैशामधून माझ्यासाठी पण बंगला बनवू? जमीदाराचे बाकी बंगले पण मी असेच बनवलेत जे 50 वर्ष भक्कम असतील. जर हा बंगला 2 वर्षानंतर पण उभा राहून पडला तरी जमीदार साहेबांचं काय नुकसान होईल? त्याच्याकडे तर 8-10 बंगले अजून आहेत. मग मी या बंगल्याला 2 वर्ष उभा राहील असा स्वस्तात बनवतो आणि बाकीचे पैसे मला ठेवून घेतो आणि दुसऱ्या गावात जाऊन माझ्यासाठी एक मोठा बंगला बनवून घेतो. 2 वर्षानंतर बंगला पडला तरी काय, अरे तोपर्यंत मी लय लय लांब गेलेला असल. कुसुम बरोबर बोलत होती. स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा, मग तुम्हाला आपोआप रस्ता दिसू लागतो. म्हणजे तो हाच रस्ता आहे. नकली वस्तू स्वस्तात लावून बाकी पैसे मी मला ठेवून घेतो माझ्या बंगल्यासाठी. <laughs>
आणि हाच विचार करून तो बाजारातून हुबेहूब असली दिसण्यासारख्या नकली वस्तू घेऊन येतो. रेती, सिमेंट आणि ते पण भेसळयुक्त. आणि मग दिवस रात्र तो बंगला पूर्ण करण्याच्या मागे लागतो. जमीनदाराला शंका यायला नको म्हणून घरामध्ये सुंदर सुंदर अशा नकली वस्तू लावूनच तो त्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करू लागतो. आणि शेवटी तेच झालं. खूप दिवसाच्या प्रयत्नाने आणि मेहनतीने जमीनदाराचा नवीन बंगला बनवून तयार झाला.
वा वा कल्लू गवंडी, तुझ्या हातामध्ये तर खूप जादू आहे. किती लवकर तू हा बंगला बनवलास. याच्याकडे बघून तर असं वाटतं की हा 50 वर्षच नाही तर 100 वर्ष असाच राहणार.
100 वर्ष? अजिबात नाही. 100 वर्ष तर माझा बंगला उभा राहणार जमीनदार साहेब, जो मी शेजारच्या गावात बनवणार आहे. हा तर 2 वर्षातच पडणार आहे. या बंगल्याच्या बांधकामात मी लई पैसे खाल्लेत. <laughs>
कल्लू गवंडी, कल्लू गवंडी, हे कल्लू गवंडी, कल्लू गवंडी, हे कल्लू गवंडी, तू आमच्यासाठी आजपर्यंत खूप बंगले बनवलेस आणि त्या बदल्यात मी तुला फक्त मेहनतीचे पैसे दिले. माझ्या संपूर्ण घरातल्यांची अशी इच्छा होती की आम्ही तुला काही बक्षीस देऊ, त्यासाठी आम्ही हा बंगला बनवून घेतला आहे. ही घे चावी, आम्ही हा बंगला तुला बक्षीस म्हणून देतोय. असं समज, हा बंगला आम्ही तुझ्यासाठीच खास बक्षीस देण्यासाठी बनवून घेतलाय.
ही गोष्ट तुम्ही मला आधी का नाही सांगितली? हा,
मला तुला सरप्राईज द्यायचं होतं.
आता कल्लू गवंड्याला काही सुचत नव्हतं की आता काय करावं. एवढा मोठा बंगला बक्षीस म्हणून मिळाल्यावर नाही कसं काय बोलणार? तो काय कुणीही नाही म्हणू शकत नव्हता. आणि जर त्याने नाही म्हटलं असतं तर त्याला त्याचं कारण सांगावं लागलं असतं आणि हे तो सांगू शकला नसता की त्यांनी इतकं कच्चं घर बनवलं आहे की ते 2 वर्षातच पडून जाईल.
शेवटी असहाय्य होऊन त्याने त्या घराची किल्ली घेतली आणि एवढ्या मोठ्या घरात त्याच्या बायकोसोबत तो राहू लागला. एवढा मोठा बंगला मिळाल्यावर त्याच्या बायकोला खरंच खूप आनंद झाला होता. पण तिकडे कल्लू गवंडी एवढ्या मोठ्या बंगल्यात येऊन सुद्धा सुखी नव्हता. झोपताना सुद्धा रात्रभर त्याचं मन खात असायचं की त्याने असा बंगला का बनवला जो 2 वर्षातच पडून जाणार आहे.
अरे देवा, हे मी काय केलं? मी स्वतःलाच फसवून घेतलं. आता मी चोरलेल्या पैशांमधून शेजारच्या गावामध्ये जर मोठा बंगला बांधतोय तर मला जमीनदाराला नक्कीच सांगावं लागेल, त्यांनी मला बंगला दिला तरी पण मी बंगला बांधण्यासाठी खर्च का करतोय? अरे देवा, नाही मी माझ्या चोरलेल्या पैशातून शेजारच्या गावामध्ये बंगला बांधू शकतो आणि नाही 2 वर्षापेक्षा जास्त या बंगल्यामध्ये राहू शकतो.
आणि ह्याच विचारांच्या कल्लोळामध्ये कल्लू गवंडी कसा बसा त्या घरामध्ये राहत होता. त्याची बायको तर खूपच आनंदित होती. जमीनदाराने ना फक्त त्यांना बंगला दिला तर कल्लू मिस्त्रीच्या बायकोसाठी काही दागिने आणि कल्लू मिस्त्रीसाठी नवीन कपडे सुद्धा दिले होते. म्हणजे बंगल्यात राहण्याचा स्टँडर्ड मेंटेन राहील. इकडे हा कल्लू गवंडी दिवस रात्र दुखी होत चालला होता. अशा प्रकारे हळूहळू 2 वर्ष निघून गेली आणि तो दिवसही उजाडला की त्याच्या मते हा बंगला कधीही पडू शकणार होता. त्याच्या एक दिवस आधी कल्लूला रात्रभर झोप नाही आली आणि तो बिछाण्यात पडून विचार करू लागला.
उद्या बंगला संपूर्णपणे पडून जाईल. मी जर वाचवण्यासाठी बंगल्याची दुरुस्ती करतो तरी देखील जमीनदाराला मला याचं कारण सांगावं लागेल. 50 वर्ष टिकून राहणारा माझा बंगला 2च वर्षात पडेल हे तुला कसं माहीत बरं? आणि माझी लबाडी पकडली जाईल. अरे, आता जीव वाचवण्याचा एकच उपाय आहे. मी माझ्या बायकोला घेऊन तिच्या माहेरी निघून जातो. पण मी माझ्यासोबत सगळे दागदागिने, किमती सामान आणि पैसे पण नाही घेऊन जाऊ शकत, कारण जमीनदाराला माझ्यावर संशय येईल. मी हे सगळं सामान घेऊन का गेलो नाही? म्हणजे मला आधी माहीत होतं की हा बंगला पडणार आहे. आता माझा नाईलाज आहे. आता मला सगळं इथंच सोडून जावं लागेल. <laughs>
आणि कल्लू गवंडी सगळं काही सोडून त्याच्या बायकोला घेऊन तिच्या माहेरी निघून गेला आणि त्याच रात्री तो बंगला अस्ताव्यस्त पडला. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो परत आला तेव्हा बंगल्यासमोर डोकं आपटून रडायचं नाटक करू लागला की माझे सगळे पैसे, दागिने, वस्तू सगळं या बंगल्याच्या खाली दफन झालंय.
जमीनदाराच्या विचारल्यावर त्याने असं उत्तर दिलं की आमच्यासारख्या गवंड्यांच्या नशिबात तर झोपडीच आहे, म्हणूनच हा बंगला पडला, नाहीतर तुमचे इतके चांगले बंगले बांधले ते नाही पडले. जमीनदारालाही ते पटलं आणि कल्लू गवंडी परत झोपडीत येऊन राहू लागला आणि आपलं ते जुनं काम पुन्हा करू लागला. आणि त्याला एक गोष्ट चांगली समजली, त्याला अद्दलही घडली होती, ती ही की
आज मला एक कळून चुकलंय की माणसाने आपल्या कामासोबत निस्वार्थी राहिलं पाहिजे. आज मी पण जर माझ्या कामासोबत प्रामाणिक असतो तर आज मी पण मोठ्या बंगल्यात आनंदात राहिलो असतो.